समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. सहकार आणि राजकारणाची योग्य सांगड घालून शेकडो संसाराला हातभार लावणाऱ्या नेतृत्वाची आपण कायमस्वरूपी पाठराखण करणार असल्याचे ठोस प्रतिपादन राज्याचे माजी पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी केले. निमसोड तालुका खटाव येथे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित भैया देशमुख यांचा वाढदिवस आणि खंडोबा यात्रेनिमित्त आयोजित बैलगाडी शर्यतीच्या बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री जानकर म्हणाले, खटाव माण तालुक्यातील शेतकरी गोठ्यातील जनावरांना स्वतःच्या मुलापेक्षा अधिक जपतात. आपल्या भागात खिलार गोवंशाला मोठे महत्व आहे. रणजित भैया आणि सहकाऱ्यांच्या माध्यमातून शर्यतीच्या माध्यमातून खिलार गोवंशाला प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो. यावेळी भाषणामध्ये श्री देशमुख यांचे चिरंजीव वीरेंद्र यांना गमतीने राष्ट्रीय समाज पक्षाचा युवा नेता होण्याची ऑफर दिली. पृथ्वीराज गोडसे म्हणाले, रणजित भैयांच्या माध्यमातून दुष्काळी भागात अनेक कार्यकर्ते तयार झाले आहेत. आपल्याही राजकीय जीवनात त्यांचे मोठे योगदान आहे. त्यामुळे आपण कोणत्याही पक्षात असलो तरी नेहमीच मैत्री धर्माला जागतो. यावेळी संदीप मांडवे यांचेही मनोगत झाले. दरम्यान बैलगाडी शर्यतीत शेनवडी येथील सौ आनंदीबाई आणि प्रेम दत्ताशेठ रसाळ यांचा सोन्या आणि वडूज येथील मिताली अमोल वाघमारे, आकाश विठ्ठल राक्षे वाठार किरोली आणि महाकाल ग्रुप वडूज, शौर्या दैवत गोवेकर, भैयासाहेब चोरामले माळशिरस, अशोक शेठ जोशी मुंबई, मनोज कदम भुरकवडी, बाळू ड्रायव्हर मांडवे, गणेश शेठ बार्शी, रफिक मुलानी तोंडोली, किसन शेठ शिंदे मोराळे, शौर्या विशाल शेठ माने मायणी, अमित पाटील सुपणे, वैष्णवी यादव काले, रमेश जाधव सुपणे, बापूराव पाटील कलेढोण, प्रकाश शेठ घाडगे पाचवड, रफिक आणि करीम मुलानी तोंडोली या बैलगाडी मालकांनी शर्यतीत बक्षिसे जिंकली. दरम्यान श्री देशमुख यांच्या घरी झालेल्या कार्यक्रमात पुसेगाव येथील सेवागिरी देवस्थानचे माजी अध्यक्ष रणधीर शेठ जाधव, संतोष उर्फ बाळासाहेब जाधव, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, युवक अध्यक्ष अण्णासाहेब काकडे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, विजय शेठ शितोळे, राजूभाई मुलानी, माजी सरपंच प्रकाश घारगे, जयकुमार बागल, वसंतराव गोसावी, पैलवान मंगेश फडतरे, पैलवान अमोल फडतरे, महादेव जाधव, विष्णुभाऊ जाधव, शैलेश वाघमारे, जयसिंग जाधव, किसन शेठ जाधव, किसनराव सानप आदींसह शेकडो कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष भेटून रणजित भैयांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बैलगाडा शर्यत ठेवल्या.
त्यांचं भावी आयुष्य सुख आणि समृद्धीचं जावं. हा मितभाषी नेता राज्याचा नेता बनावा आणि त्याचं आयुष्य चांगलं जावं. आजचा दिवस हा तसा अर्ज भरण्याचाही होता, पण माझा आणि भैयाचं नातं मी मिनिस्टर असल्यापासूनच्या अगोदरपासूनचं नातं आहे, घरगुती नातं आहे. त्याचं राजकारणात देखील वैभव चांगलं वाढवावं, परमेश्वर त्यांनी साथ द्यावी म्हणून बळीराजाच्या माध्यमातून त्यांनी आज बैल शर्यत ठेवलेली आहे. शर्यत, बैलांची शर्यत ही ज्यावेळेस मी मिनिस्टर होतो तेव्हा ह्याला बंदी होती. मी त्यावेळेस भैया 2 कोटी रुपये देऊन ज्येष्ठ वकील दिल्लीतला एक नंबर लावून ती केस आम्ही जिंकलेली होती. त्यावेळेस मीच हे त्यावेळेस मला विचारलं त्यांनी की म्हणले, बाबा, हे बैलाला मारलं जात आहे. म्हणलं, आमचा वडील, आमच्या घरी बैल असल्यानं चुलता वडील आम्हाला दूध द्यायचं नाही, तूप द्यायचं नाही, परंतु त्या बैलाला सांभाळायचं. त्यामुळे आम्हाला माहीत आहे जनावरांचं काय करतात ते, आमची माणसं कसं प्रेम करतात ते, त्यात तुम्ही आम्हाला सांगायच्या भानगडीत पडायचं नाही. आणि मिनिस्टर म्हणून मी सुप्रीम कोर्टात स्वतः ह्या बैलगाडी शर्यतीत आतो पडतो. आज मी भैयाला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे की भैयाने या देशात, या राज्यामध्ये सत्तेचं राजकारण, त्यानं आज दोन सूतगिरण्या उभा केल्या. मी आज 500 लोकांना घरं उभा केली त्यानं. आणि हा मितभाषी माझा मित्र आहे. यानं देखील उद्या तालुक्याचं, जिल्ह्याचं नेतृत्व चांगल्या प्रकारे करावं. मी त्यांच्याबरोबरच राहणार आहे. मी धाकटा भाऊ म्हणून आज त्यांच्याकडे आलेलो आहे. मी फार हे आहे असं नाही, पण भैया, तुला आयुष्य चांगलं जावं, राजकारणात तुझा दबदबा निर्माण व्हावा, त्यासाठी मीही प्रयत्न करीन. आणि आजच भैयाच्या मुलाची माझी भेट झाली. त्याला मी सांगितलं की तुझा बिझनेस सांभाळत सांभाळत राष्ट्रीय समाज पक्षाचा युवकचा नेता हो, असा मी त्याला आज आशीर्वाद बी दिलेला आहे. वडील जरी काँग्रेसमध्ये असतील खाडे सर, तरी परंतु आम्ही आतापासूनच चाली खेळायला चालू केलेली आहे. त्यामुळं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि भैयाचं भावी आयुष्य चांगलं राहावं. आज तुम्ही ज्या स्पर्धकांनी येऊन इथला जी शोभा वाढवली, त्या स्पर्धकांचा जय पराजय सर्वांचं अभिनंदन करतो आणि बैलराजाच्या बळीराजाबद्दल ही शुभेच्छा देऊन रणजित भैयाला मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो राष्ट्रीय समाज पक्षावती. Thank you sir.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आपल्या खटावमानचे ज्येष्ठ नेते रणजितसिंह देशमुख भैयासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या बैलगाडा शर्यतीस उपस्थित असलेले या राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब उपस्थित राहिलेले आहेत. खऱ्या अर्थानं सर्वांचीच नावं घेऊन नावं घेतली पाहिजेत, पण वेळ कमी असल्यामुळं मी नावं न घेता जानकर साहेब, भैयांच्याच मुशीत मी तयार झालेला कार्यकर्ता आहे. माझ्या राजकारणाची सुरुवात झाली ती भैयांच्यापासूनच झाली. आज मला जे मी राष्ट्रवादीच्या जिल्ह्याच्या अध्यक्षपदावर आहे, त्याच्यामध्ये त्यांचा आशीर्वाद फार मोठा मला पहिल्यापासूनच असतो. भैयासाहेब, हे तुम्ही ज्या पद्धतीनं म्हटलात की घरं चालवणारा एक कारखाना आहे, तसंच कार्यकर्ता निर्माण करणारा पण कारखाना आहे. पण काय होतंय साहेब, कार्यकर्ता टिकत अशी या खटावमानमधल्या कार्यकर्त्यांची अवस्था झालेली आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही शब्द दिलेला आहे की लक्ष घालून सर्वसामान्य जनतेला सर्वसामान्य नेतृत्व तयार करण्यासाठी आपण कायम भैयासाहेबांच्या बरोबर राहूया. आम्हीही त्या कामामध्ये तुमच्याबरोबर एक पाऊल पुढं असेल. याच शुभेच्छा मी भैयांना वाढदिवसाच्या निमित्तानं देतो. त्यांना दीर्घायुष्य, चांगलं निरोगी आयुष्य लाभावं आणि आपल्याला असंच त्यांनी सतत मार्गदर्शन करून त्यांनी यशाची शिखरे पादाक्रांत करावी एवढ्या शुभेच्छा देतो. आणि बैलगाडा चालक मालकांचे सर्वांचे अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
जानकर साहेबांनी एवढ्या व्यस्त कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राची जी रणधुमाळी चाललेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी येऊन आम्हाला आशीर्वाद दिले. मी मनापासून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आणि जानकर साहेब, आपण आला, मनापासून आपलं धन्यवाद, thank you. आणि उपस्थित सर्वांचे मनापासून जे जे सगळे राबले त्या सगळ्या तरुण मित्रांचे मनपूर्वक आभार.
सात गाड्यामध्ये कोण करणाराच्या मैदानातला एक नंबर. अतिशय सुंदर अशी गाडीमध्ये पळते आला किंग चंदी आणि वादळची अतिशय सुंदर आणि
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.